पुरंदर तालुक्यातील वाल्हे इथं वाल्मिकी ऋषी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे हे उपस्थित होते. राज्यभरातील कोळी बांधवांनी वाल्मिकी ऋषींच्या समाधीचं दर्शन घेतलं. पुरंदर तालुक्यातील वाल्हे इथं वाल्मिकी ऋषी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे हे उपस्थित होते. यावेळी मंदिरात कोळी समाज बांधवांनी समाधीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. सकाळी 12च्या सुमारास वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात फुलं उधळली. यानंतर विजय शिवतारे, माजी आमदार अनंत तरे यांनी समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर या ठिकाणी कोळी बांधवांचा मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमात अनंत तरे यांच्या हस्ते विजय बापू शिवतारे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कोळी बांधवांना सध्याच्या सरकारनं कमी न लेखता त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कोळी समाजाचा खासदार आमदार नसला तरी समोरच्या पक्षाला आम्ही आमची ताकद दाखवून देऊ शकतो, असं अनंत तरे म्हणाले. ऐकूयात अनंत तरे आपल्या भाषणात काय म्हणाले.
हे GR म्हणजे आम्हाला महामूर्ख करण्याचं काम केलेलं आहे. बापू, सत्ता आपली आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी 5 ते 6 मुख्यमंत्री पाहिले, पण आमचा मुख्यमंत्री, आमचा मुख्यमंत्री एक वर्ष पाठीमागे लावले. ह्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला मिटिंगला वेळ द्यायला वेळ मिळाला. आम्ही समजून घेतलं, बाबा नवीन लग्न झालं की त्या बाबा वर्ष तो बिझी राहतो, मुलाचा आईबाप होईपर्यंत वर्ष झालं. आता आता आमच्याकडे लक्ष द्या आणि द्यायलाच पाहिजे लक्ष. की आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो, ह्या राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कोळी समाज आहे त्या ठिकाणी कदाचित आमचा आमदार किंवा खासदार आम्ही निवडून आणू शकत नाही, परंतु त्रास देणाऱ्या पक्षाचा खासदार आमदार पाडू शकतो, ही ताकद निर्माण झालेली आहे.
गुंजवणी धरणाचं अर्धवट राहिलेलं काम सुरू झालंय. पुरंदरच्या उर्वरित भागाला येत्या 2 वर्षात पाणी मिळणार आहे. यासाठी मी प्रयत्न करत असून शासनानं काहीसा निधी मंजूर केलाय, पण धरणाचं पाणी या पुरंदरला आल्यानंतर वाल्मिकी ऋषींच्या समाधीवर या पाण्याचा अभिषेक करण्यात येईल, असं विजय शिवतारे यांनी सांगितलं.
मी मंत्री झालो 6 मी मातीकाम पूर्ण करून घेतलं. 6 जून पावसाळा सुरू होत आहे. 6 जूनच्या आत दरवाजे लावून 4 TMC 3.75 TMC 100% धरण पूर्ण. दगडी धरण होतं ते मी कॅन्सल करून घेतलं आणि दगडी धरणाला तेवढं नाही, गुंजवणीचं 3.75 TMC पाणी संपूर्ण धरण पूर्ण होईल. तत्वतः मान्यता पाईपलाईनला केली, ज्या पाईपलाईन मधून एक लाईन आपल्या संपूर्ण वाल्हे परिसर राखेपर्यंत जाते आणि एक पाईपलाईन ही तिथून देवळ्याला जाते. देवळ्यातून बंद पाईपलाईनमध्ये वाचलेलं जे 30% पाणी आहे त्या 30% पाण्यामध्ये वरच्या नारायणपूर पासून आपल्या जेजुरी ग्रामीण पर्यंत संपूर्ण पाणी येणार आहे. 950 कोटीची ही पुढची योजना, तिला देखील तत्वतः मान्यता दिली आहे.
जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी आपल्या भाषणात विविध मुद्द्यांना हात घातला. या मेळाव्यासाठी कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होत आहे. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.